पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकार गरिबांच्या जीवनात परिवर्तन आणण्यात यशस्वी झाल्याचं केंद्रीय मंत्री गजेंद्रसिंह शेखावत यांनी म्हटलंय. ते आज नवी दिल्लीत पायाभूत सेवा क्षेत्रातल्या सरकारच्या कार्याबद्दल पत्रकार परिषदेत माहिती देत होते. पंतप्रधानांनी 2047 पर्यंत भारताला विकसित राष्ट्र बनवण्याचा संकल्प केला असून त्यासाठी देशातल्या पायाभूत सेवा सुविधा बळकट केल्या जात आहेत, असं ते म्हणाले. गेल्या वर्षभरात केंद्र सरकारनं पायाभूत सेवा क्षेत्रात 10 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक केली, असं ते म्हणाले. पायाभूत सेवा सुविधा क्षेत्रात नवनिर्माण होत असल्याचं त्यांनी सांगितलं. या सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळेच भारतीय अर्थव्यवस्था जगातली सर्वात झपाट्यानं विकसित होणाऱ्या अर्थव्यवस्थांपैकी एक झाल्याचं शेखावत म्हणाले. देशात राष्ट्रीय राजमार्ग, समर्पित कॉरिडॉर, रस्त्यांचं चौपदरीकरण, जलदगती मार्ग, विमानतळ उभारणी याद्वारे संपर्क यंत्रणा मजबूत झाली आहे, असंही त्यांनी सांगितलं. सरकारनं जलवाहतुकीला चालना देण्यासाठी सागरमाला योजना सुरू केल्यानं किनारी भागातल्या विकासाला चालना मिळाली. याशिवाय गेल्या 10 वर्षात रेल्वे वाहतुकीतही मोठी प्रगती झाली आहे. रेल्वेचं विद्युतीकरण, वंदे भारतसारख्या नवीन अत्याधुनिक रेल्वे गाड्या यातून आधुनिक भारताचं प्रतिबिंब दिसत आहे, असंही शेखावत म्हणाले.